नमस्कार, मी डॉक्टर ज्योती विनायकराव मेटे. 27 ऑगस्ट पासून आझाद मैदान मुंबई येथे मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर मनोजभाऊ जरांगे पाटील हे उपोषणास बसलेले आहेत आणि त्या अनुषंगाने वेगवेगळ्या चर्चा मतमतांतर देखील आपल्याला ऐकायला मिळत आहेत. नुकताच माननीय शरद पवार साहेबांनी हा प्रश्न केंद्र सरकारकडे नेऊन सोडविता येऊ शकतो आणि त्याकरता त्यांनी तामिळनाडू पॅटर्नचं सुतोवाच केलं. माननीय शरद पवार साहेबांबद्दल आणि त्यांच्या ज्येष्ठतेबद्दल नितांत आदर राखून मला असं वाटतंय की महाराष्ट्रामध्ये सद्यस्थितीत जो मराठा आरक्षणाचा प्रश्न उद्भवलेला आहे त्याच्यावरची कायदेशीर स्थापित वस्तुस्थिती काय आहे याच्यावरती उहापोह होणं अतिशय गरजेचं आहे. आधी आपण पाहूया हा तामिळनाडू पॅटर्न काय आहे. या तामिळनाडू पॅटर्न म्हणजेच थोडक्यात 50% मर्यादा ओलांडून म्हणजे सद्यस्थितीत आज तामिळनाडूमध्ये 69% आरक्षण अस्तित्वात आहे. तर हे आरक्षण कशा प्रकारे दिलं जाऊ शकतं? मग इथे भारतीय राज्यघटनेच्या 9व्या अनुसूचीचा विषय येतो आणि या 9व्या अनुसूचीमध्ये म्हणजे खरं तर ही 9वी अनुसूची भारतीय राज्यघटनेच्या पहिल्या घटना दुरुस्तीने घटनेमध्ये समाविष्ट करण्यात आली, जी 1951 मध्ये करण्यात आली होती आणि तिचा हेतू अतिशय उदात्त होता की ज्या सोशल रिफॉर्म्स म्हणजे सामाजिक सुधारणांचे कायदे आहेत ते कर्ज कज्जामध्ये, कोर्ट कज्जामध्ये अडकू नयेत आणि त्याचा लाभ त्वरित संबंधितांना मिळावा. जसं जमीनदारी प्रथा उच्चाटन करण्यासाठी तो कायदा आणला गेलेला होता. कालांतराने यात अनेक कायद्यांची भर पडत गेली, परंतु याला खऱ्या अर्थाने सुप्रीम कोर्टाकडनं चाप लावण्यात आला आपण असं म्हणू शकतो 2007 सालामध्ये. तो IR Coelho विरुद्ध तामिळनाडू राज्य या प्रकरणातल्या निकालाने, आणि या निकालामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने अतिशय स्पष्टपणे उद्धृत केलेला आहे की केशवानंद भारती विरुद्ध केरळ राज्य या प्रकरणातील निकालानंतर म्हणजेच 24 एप्रिल 1973 नंतर झालेल्या कायद्यांना ते कायदे भारतीय घटनेचा मूलभूत ढाचा किंवा मूलभूत गाभा याच्यावर परिणाम करतात किंवा कसे हे तपासून पाहण्याचा माननीय सर्वोच्च न्यायालयाला अधिकार असेल.
यापूर्वी म्हणजे 1974 पूर्वी 9व्या अनुसूचीमध्ये अंतर्भूत होणाऱ्या कायद्यांना ती एका अर्थाने इम्युनिटी बहाल केलेली गेलेली होती. परंतु या सर्वोच्च न्यायालयाकडील निकालानंतर प्रत्येक कायदा हा भारतीय संविधानाला अनुसरून आहे किंवा नाही हे पाहण्याचा सर्वोच्च न्यायालयाचा अधिकार अबाधित राहिला आहे. आणि जेव्हा आज तामिळनाडूमधलं हे आरक्षण अजूनही न्यायप्रविष्ट आहे, त्यामुळे आज आपल्याला त्या गोष्टीचा आधार घेऊन परत एकदा मराठा आरक्षण त्या धर्तीवर देण्यात यावं अशी भूमिका घेतली तर मला असं वाटतं की समाजाच्या न्याय्य हक्कांशी ती प्रतारणा ठरेल. आणि म्हणून आपल्याला पुन्हा एकदा मग या बाबतीमध्ये केंद्र शासनाचे अधिकार काय आहेत, तर केंद्र शासनाचे अधिकार आपल्याला 102व्या घटना दुरुस्तीने अतिशय सुस्पष्टपणे दिसून आले होते. परंतु दुर्दैव असं की महाराष्ट्र शासनाने मराठ्यांना दिलेलं आरक्षण हे माननीय सर्वोच्च न्यायालयाने मे 2021 मध्ये रद्द केलं. आणि मला वाटतं तो मराठ्यांसाठी एक काळा दिवस असेल, जोपर्यंत त्यांची आरक्षणाची मागणी आहे ती विचारात घेतली तर. यावेळेस माननीय सर्वोच्च न्यायालयाने काय ऑब्झर्व केलं की 102व्या घटना दुरुस्तीनुसार राज्य शासनाला अधिकार नसताना राज्य शासनाने हे आरक्षण दिलेलं आहे म्हणून ते रद्दबातल ठरलं. खरं तर 102व्या घटना दुरुस्तीमध्ये जी कलम, जी आर्टिकल्स अंतर्भूत करण्यात आलेली होती ती अतिशय स्पष्ट होती. देशाचे माननीय राष्ट्रपती त्या त्या राज्याच्या राज्यपालांशी विचार विमर्श करून, सल्लामसलत करून या बाबतीत कारवाई करू शकत होते. परंतु या मुद्द्यावरती महाराष्ट्रातील मराठ्यांचा आरक्षणाचा निर्णय 2021 मध्ये रद्द झाल्यानंतर ही 127वी घटना दुरुस्ती आली आणि या 127व्या घटना दुरुस्तीमध्ये अतिशय स्पष्टपणे राज्याचे आणि केंद्राचे अधिकार डिफाईन करण्यात आलेले आहेत. यामध्ये जी पूर्वी तरतूद होती 102व्या घटना दुरुस्तीमध्ये की केंद्र शासन राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाच्या शिफारसीवरून, तर इथे प्रत्येक राज्य शासनाला त्यांच्या राज्य मागासवर्ग आयोगाच्या शिफारसीवरून हे इतर मागास प्रवर्ग ओळखण्याचा अधिकार आहे हे व्यवस्थितरित्या मांडणी करून दाखवण्यात आलं. आणि त्यासाठीच मग ही जी घटना दुरुस्ती करण्यात आली त्यातल्या 338 ब मध्ये आणि आर्टिकल 342 मध्ये जी क्लॉजेस आहेत 1, 2, त्या 1, 2 नंतर आणखी तिसरं क्लॉज त्याच्यामध्ये ऍड करण्यात आलेलं आहे आणि यातून पूर्णपणे ती संदिग्धता दूर झालेली आहे. त्यामुळे जर राज्य शासनाने राज्य मागासवर्ग आयोगाच्या शिफारसीवरून एखादी जात ही आर्थिक आणि सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या मागास आहे हे जर ठरवलं असेल तर राज्य शासनाला तो पूर्णपणे अधिकार या 157व्या घटना दुरुस्तीमुळे मिळतो. इथे आता आपल्याला थोडंसं मागे जाऊन बघावं लागेल की जेव्हा 2018 मध्ये महाराष्ट्र शासनाने मराठ्यांना आरक्षण दिलं होतं त्यावेळेस न्यायमूर्ती गायकवाड आयोगाचा तो अहवाल मांडण्यात आलेला होता. आता यामध्ये अनेक प्रवाद आहेत की न्यायमूर्ती गायकवाड आयोगाचा अहवाल पूर्णपणे माननीय सर्वोच्च न्यायालयापुढे मांडण्यातच आलेला नव्हता, परंतु एक बाब निश्चित आहे की हे आरक्षण आयोगाच्या शिफारसीवरून देण्यात आलेलं होतं. त्यामुळे राज्य मागासवर्ग आयोगाला जर एखादी जात ही शैक्षणिक किंवा सामाजिक दृष्ट्या मागास आहे किंवा नाही हे ठरवण्याचा अधिकार असेल तर इथे ती पूर्तता झालेली आहे. म्हणजे आज देखील राज्य शासनाने जो निर्णय घेतलेला आहे तो त्यातील त्रुटींची पूर्तता करून पुढे जाण्यासाठी तो निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे एकाच वेळी केंद्र शासनाने हे 127व्या घटना दुरुस्तीने राज्य शासनाला अधिकार आहेत हे स्पष्ट केलेलं असल्यानंतर त्या त्या राज्यांची त्यांच्या राज्य मागासवर्ग आयोगाच्या शिफारशीवरून एखाद्या जातीला मागास ठरवण्याचा अधिकार निसंदिग्धपणे समोर येतो. आणि याच पार्श्वभूमीवर मग आता सद्यस्थितीमध्ये जे मनोज भाऊंनी त्यांचं उपोषण अतिशय तीव्र केलेलं आहे, तर त्या तीव्रतेच्या पार्श्वभूमीवर जेव्हा राज्य शासन निर्णय घेणार आहे तेव्हा राज्य शासनाला आंदोलनकर्त्यांची मागणी आणि त्या मागणीच्या अनुषंगाने असणारी कायदेशीर स्थापित वस्तुस्थिती या दोन्ही बाबींचा विचार करावा लागणार आहे. आणि तो विचार करता म्हणजे अशा पद्धतीने आरक्षण देण्यात यावं की जे कुठेही कायद्याच्या कसोटीवर तसूभरही कमी पडणार नाही. मग इथे पुन्हा एकदा मुद्दा येतो वेगवेगळ्या राज्यांच्या गॅझेट्सचा किंवा वेगवेगळ्या तत्कालीन संस्थानांच्या गॅझेट्सचा. राज्यांच्या म्हणण्यापेक्षा आपण संस्थान म्हणू, जसं बॉम्बे गॅझेट आहे, सांगली संस्थानचं गॅझेट आहे, त्याचप्रमाणे हैदराबाद संस्थानचं गॅझेट आहे. आपणा सर्वांना माहिती आहे की मराठवाडा 1947 मध्ये स्वतंत्र भारतामध्ये समाविष्ट झालेला नाही, तर तो 1948 मध्ये समाविष्ट झालेला आहे. आणि त्यावेळेस झालेल्या ह्या नागपूर करारामध्ये ज्या बाबी अनुसूचित होत्या त्याच्यामध्ये ह्या हैदराबाद गॅझेट प्रमाणे त्यांची स्थिती तशी कायम राखण्याची ती तरतूद होती.
मग वेगवेगळ्या संस्थानांच्या गॅजेट्स जर लागू करायचे असतील तर तिथे देखील त्या अनुषंगाने असणारे कायदेशीर न्याय निवाडे यांचा विचार करूनच हे पाऊल उचलावं लागेल. कारण आता मराठा समाजातल्या तरुणांच्या भावना आणि त्यांच्या बेरोजगारीचा ज्वलंत प्रश्न विचारात घेता या तरुण पिढीच्या म्हणजे लाखो तरुणाईच्या भवितव्याशी खेळण्याचा कुणालाही आता अधिकार नाही आहे. त्यामुळे केंद्र शासन, राज्य शासन त्यांना असणारे अधिकार जे आता स्पष्ट झालेले आहेत, 102वी घटना दुरुस्ती, 127वी घटना दुरुस्ती या सगळ्या बाबी विचारात घेता आणि 9व्या परिशिष्टामधल्या तरतुदी देखील अतिशय स्वयंस्पष्ट आहेत, त्या अनुषंगाने आलेले दोन न्यायिक निर्णय हे सगळं विचारात घेता मराठ्यांची आरक्षण मिळालं पाहिजे का जर असा आपण विचार केला तर ती त्यांची मागणी अतिशय न्याय्य आहे, त्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे, परंतु ते कायद्याच्या कसोटीवर टिकणारच मिळालं पाहिजे. आणि शासन जेव्हा आज एक सकारात्मक पाऊल घेऊन पुढे येत आहे तेव्हा शासनाने फक्त आणि फक्त आता ह्या कायदेशीर कसोटीवर ते कसं टिकणार आहे त्या अनुषंगाने पुढची ती कार्यवाही करायची आहे. आणि तशी जर झाली तर या लाखो नाही करोडो मराठ्यांच्या जीवनामध्ये परत एकदा आशेचा दीप तेवण्यासाठी या वेळच्या शासनाने एक मोलाची भूमिका बजावली आहे असं आपल्याला म्हणता येऊ शकेल. धन्यवाद.